स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, लाल भडक मिरची पावडर घरच्या घरी कशी बनवायची आहे याचा व्हिडिओ इथं बनवलेला आहे. वर्षभर या मिरची पावडरचा रंग आहे असा राहतो, यामध्ये कुठलाही कलर नाही आणि कुठलीही भेसळ नाही. सो वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी अनिता, Anita's food basket तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथं मी बेडगी मिरची, संकेश्वरी किंवा गावरान मिरची आणि काश्मीरी मिरची वापरलेली आहे. स्वच्छ निवडून वाळवून तयार वजनी मिरची अर्धा किलो आहे. वाळवलेली मिरची घेऊन आता आपण डंकावर जाऊया. जर मिरची पावडर रंगासाठी पाहिजे असेल तर त्यासाठी बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची वापरावी आणि जर थोडासा मिरची पावडरला तिखटपणा पाहिजे असेल तर संकेश्वरी, गुंटूर किंवा तुमच्या इथं जी कुठली अवेलेबल असेल ती गावरान मिरची थोडी वापरावी, म्हणजे मिरची पावडरला रंगासोबत थोडा तिखटपणा सुद्धा येईल. इथं मी तीनही प्रकारच्या मिरची वापरलेली आहे. मिरचीचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तरी सुद्धा तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात मिरचीचं प्रमाण कमी जास्त केलं तरी सुद्धा चालेल. यामध्ये कुठलेही मसाले घालायचे नाहीत, त्यामुळे मिरचीचं असं ठोस किंवा स्पेसिफिक प्रमाण नाही. कुटून झालेली मिरची इथं बुट्टीमध्ये चाळून घेत आहे. मिरची पावडरमध्ये कधीही कुटताना मीठ घातले जात नाही. तशी तर मिरची पावडर इथं खूप लाल झालेलीच आहे, पण अजून वर्षभर लाल राहण्यासाठी एक महत्त्वाची ट्रिक आहे आणि ती म्हणजे ह्या मिरची पावडरला तेल लावायचं आहे. तेल इथं डंकातच लावले तरी सुद्धा चालते, पण मी घरी आणून त्याला तेल लावले होते. अर्धा किलो मिरचीसाठी मी इथं एक 100 ग्रॅम तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यातलं आपल्याला एवढं लागणार नाहीये, 70 ग्रॅम साधारण तेल सफिशियंट होतंय. स्क्रीनवर बघू शकता, गॅस मी बारीक केलेला आहे आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. किंचित धूर यायला लागल्यानंतर इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झालेलं तेल त्या मिरची पावडरमध्ये स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे घालून घ्यायचं आहे. हे 100 ग्रॅम तेल आहे, त्यातलं मी 70 ग्रॅम तेल इथं वापरलेलं आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. खरं तर चमच्याने व्यवस्थित तेल लागलं जात नाही, म्हणून मी दोन्ही हाताने चोळून तिखटाला तेल लावलेलं आहे. अशा पद्धतीनं मिरची पावडरला तेल लावल्यास वर्षभर मिरची पावडरचा अगदी आहे असा कलर राहतो. इथं मी दोन्ही हाताने चोळून तिखटाला तेल लावलेलं होतं. तिखटाचा हात होता म्हणून मला सारखा कॅमेरा चालू बंद करता येत नव्हता. स्क्रीनवर बघू शकता, मिरची पावडरचा अतिशय अप्रतिम कलर आलेला आहे.
मिरचीला तेल का लावायचे? नंबर 1, तेलामुळे मिरचीचा रंग थोडा डार्क होतो आणि दिसायला रंग छान येतो. नंबर 2, वर्षभर मिरचीचा रंग आहे असा राहतो, मिरची पांढऱ्या रंगाची होत नाही. बरणी भरताना गच्च दाबून भरावी. बरणी ठेवताना त्याच्यावर ऊन येणार नाही याची काळजी घ्यावी आणि थंड आणि कोरड्या ठिकाणी बरणी ठेवावी. अशा पद्धतीने घरच्या घरी कुठलीही भेसळ नसलेली, कुठलाही रंग न घालता लाल भडक मिरची पावडर घरच्या घरी बनवता येते. इथं माझा शुद्ध मिरची पावडरचा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. लाल मिरचीच्या सिरीजमध्ये कांदा लसणाचे तिखट, बिन कांदा लसणाचे तिखट, झुणक्याचे तिखट आणि शुद्ध मिरची पावडर याचे व्हिडिओ आपण बघितले. तुम्हाला या सर्व रेसिपी कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.